अभिनेत्री अमृता सुभाष हिने फक्त मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकच नाही तर हिंदी चित्रपट, वेबसिरीज यांमधूनही आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तिला फिल्मफेअरसारखे प्रतिष्ठित अवॉर्डसुद्धा मिळाले आहे, नॅशनल अवॉर्डसुद्धा मिळालं आहे. परंतु तुम्हाला तिचं आडनाव माहिती आहे का? अमृता सुभाष या नावानेच आपण तिला ओळखतो, पण ती तिचं आडनाव नाही लावत तर वडिलांचं नाव सुभाष असं लावते. आता एका मुलाखतीत तिने याबद्दलचं कारण सांगितलंय. अमृता सांगते की तिचं आडनाव ढेंबरे असं आहे. अमृता सुभाष ढेंबरे हे तिचं पूर्ण नाव, परंतु ढेंबरे हे आडनाव समोरच्याला कळत नाही. अनेकदा लोक ढमढेरे, ढोले, ढोंबरे असं चुकीचं नाव घेतात आणि याला कंटाळूनच तिने असा निर्णय घेतला की यानंतर आडनाव लावायचं नाही आणि मग ती वडिलांचं नाव असं म्हणून अमृता सुभाष हे नावच लागू लागली. तिचं लग्न संदेश कुलकर्णीसोबत झालंय. संदेश कुलकर्णी हा मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचा भाऊ आहे. एकूणच अमृता सुभाष हिने कोणतंही नाव लावलं तरीसुद्धा तिचा अभिनय हीच तिची खरी ओळख आहे आणि संपूर्ण जगात तिला तिच्या अभिनयामुळेच ओळखलं जातं. तर तुम्हाला आवडते का अमृता सुभाष? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला.